विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, झेंडा रोविला. ज्ञानोबा.
नवी मुंबईतील नागरिकांना टाळ मृदुंगाच्या नादात सुस्वर भजन ऐकण्याची संधी उपलब्ध करून देत वाशीतील सिडको सभागृह इथे माजी विरोधी पक्षनेते Dashrath Bhagat यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली युवा नेते निशांत भगत आणि संदीप भगत यांच्या नियोजनातून नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्था, छत्रपती शिवराय भजन मंडळ वाशी, श्री संत तुकाराम महाराज रेल्वे प्रवासी भजन मंडळ वाशी संलग्न नवविधा भक्ती सेवा समिती हार्बर लाईन यांच्या संयुक्त विद्यमानाने हार्बर मध्य पश्चिम रेल्वे लाईन रेल्वे प्रवासी भजन मंडळाकरिता भक्ती शक्ती रेल्वे प्रवासी भजन स्पर्धा दोन हजार पंचवीस दिमाखदारपणे आयोजित करण्यात आली होती. महिला सुरक्षा, रेल्वे प्रवासी आणि रेल्वेच्या सुरक्षेसाठी चला रामनाम गाऊया हा विषय घेऊन ही भजन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या भजन स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक हे उपस्थित होते.
या भजन स्पर्धेची सुरुवात वाशी रेल्वे स्थानक इथे रेल्वे पूजन करून रेल्वे मोटरमन यांचा विशेष सन्मान करून वाशी रेल्वे स्टेशन ते सिडको ऑडिटोरियम पर्यंत वारकरी दिंडी काढून करण्यात आली. या वारकरी दिंडीमध्ये भजनी मंडळी, सहप्रवासी यांच्यासह Dashrath Bhagat हे उपस्थित होते. या दिंडीस डोंबिवली संत ज्ञानेश्वर माऊली भजन मंडळाचे विशेष सहकार्य लाभलंय. दुसऱ्या वर्षात पदार्पण करणाऱ्या या स्पर्धेत मध्य, पश्चिम आणि हार्बर या तिन्ही रेल्वे मार्गांवरील बावीस रेल्वे प्रवासी भजन मंडळांच्या सहभागाने संपूर्ण दिवस आयोजित या स्पर्धेत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. रामनामाच्या भक्तिस्वरांनी गुंजलेली ही भजन स्पर्धा महोत्सव एक अनोखा आध्यात्मिक आणि सामाजिक चळवळ म्हणून उदयास येते. या स्पर्धेच्या माध्यमातून सामाजिक संदेशासह भजन कलावंतांचे कलागुण दर्शन घडावे, नामस्मरणाचे सामूहिक आविष्करण व्हावे, भजनप्रेमी नागरिकांना उत्तमोत्तम भजनांचे श्रवण समाधान लाभावे आणि नव्या पिढीत भजनांतून संस्कारक्षम संस्कृती रुजावी हा या स्पर्धेच्या आयोजनामागचा उद्देश असल्याचं भगत लोकप्रतिनिधींनी सांगितलंय. या प्रसंगी भजन मंडळाच्या वतीने Dashrath Bhagat यांच्या माध्यमातून वनमंत्री गणेश नाईक यांना मागण्यांचं निवेदन देऊन रेल्वे प्रशासनाच्या नियम आणि कायद्याच्या चौकटीत मंजूर करून घेण्यात यावं अशी मागणी केली, ज्यावर गणेश नाईक यांनी रेल्वे प्रशासनाशी चर्चा करून कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या मागण्यांच्या संदर्भात नक्कीच तोडगा काढला जाईल असं आश्वासन दिलंय. या स्पर्धेत पहिले तीन पारितोषिकं आणि उत्तेजनार्थ पारितोषिक जाहीर करून मंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते विजयी भजन मंडळांना सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेत प्रथम पारितोषिक अकरा हजार अकरा रुपये रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह देऊन श्री साईनाथ भजन मंडळ ठाणे या मंडळाला सन्मानित करण्यात आले. द्वितीय पारितोषिक आठ हजार अकरा रुपये रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह देऊन वारकरी भजन मंडळ टिटवाळा भजन मंडळास सन्मानित करण्यात आले. तर तृतीय पारितोषिक पाच हजार अकरा रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह देऊन पांडुरंग कृपा भजन मंडळ विरार या मंडळाला सन्मानित करण्यात आले. उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन भजन मंडळींना सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी मंत्री गणेश नाईक यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत सांगितलंय की भगत लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून भजन स्पर्धा आयोजित करून भजन संस्कृती आणि रेल्वे प्रवासी सुरक्षा या दोन्ही गोष्टींविषयी जनजागृती करण्याचं काम केलंय, जे नक्कीच प्रशंसनीय कार्य आहे.
नवी मुंबई पुनर्वसन समितीचे अध्यक्ष दशरथजी भगत यांच्या विद्यमाने हार्बर, सेंट्रल आणि वेस्टर्न या तिन्ही मार्गावर कसाऱ्यापासून इकडे कर्जतपासून इकडून विरारपासून एम एम आर डीच्या परिसरामध्ये जे लोक दररोज प्रवास करतात ते रेल्वेने जाताना एक वातावरण मंगलमय व्हावं म्हणून भजन त्या ठिकाणी करत असतात. आणि अशा ह्या एकशे तेवीस भजन मंडळ आहेत आणि त्यांची स्पर्धा या ठिकाणी आयोजित केला करण्यात आलेली आहे. एकूणच जीवन जगताना जीवन मन हलकं व्हावं, मनावरचा ताण कमी व्हावा म्हणून या भजनांची निश्चितपणे गरज आहे. तर त्या नाम निमित्तानं देवाचं नामस्मरण होतं आणि अशा चांगल्या गोष्टी करता दशरथ भाऊने पुढाकार घेतलाय. त्यांच्या सगळ्या कार्याला माझ्या हार्दिक शुभेच्छा. निवेदन दिले, निवेदनामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या गोष्टी रेल्वेच्या कायद्यानुसार नियमानुसार पूर्ण होतात की नाही बघितलं पाहिजे. माझ्यासारख्याने शब्द दिला करू तर करू म्हटल्यानंतर मग करायलाच पाहिजे. आणि म्हणून मी सांगितलं की तिन्ही लाईनच्या जनरल मॅनेजरवर बोलून त्यांना काय अडीअडचणी असतील तर केंद्र सरकारच्या रेल्वे मंत्रालयाकडून काही सवलती मिळू शकतात तर त्याच्यावर सुद्धा अभ्यास करू.
तर तिथंच Dashrath Bhagat यांनी ही स्पर्धा आयोजित करण्यामागची आपली भूमिका स्पष्ट केली.
स्पर्धेचा हेतू आहे, चला रामनाम गाऊया महिला सुरक्षेसाठी, चला रामनाम गाऊया रेल्वे प्रवासी यांच्या सुरक्षेसाठी, चला रामनाम गाऊया रेल्वे प्रशासन सुरक्षेसाठी आणि ते अधिक बल बलवान होण्यासाठी, अधिक सक्षम होण्यासाठी चला रामनाम गाऊया. जो रेल्वे पोलीस यंत्रणा आहे ती सुरक्षित, त्यांना सुरक्ष ते जे सुरक्षा देतात त्या अधिक सुरक्षा प्राप्त होण्यासाठी त्यांना बल प्राप्त होणं व्हावं याच्यासाठी रामनाम घेऊया, यासाठी यासाठी रामनाम गाऊया. असं विविध प्रकारच्या या ठिकाणी म्हणजे देशामध्ये करोडो प्रवासी प्रवास करतात रेल्वेच्या माध्यमातून, त्यांना सुरक्षा मिळावी, महिलांना सुरक्षा, असे विविध प्रकारचा हेतू ठेवून आम्ही या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन केलं. आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे की नव्या मुंबईमध्ये या स्पर्धा होतात आणि त्याचं आयोजन आमच्या तिन्ही मंडळांना, तिन्ही संस्थांना त्याचं आयोजन करण्याचं आम्हाला एक भाग्य लाभलेलं आहे. आम्हाला याचा आनंद आहे की असं ह्या ज्या भजन मंडळ अनेक स्पर्धा होतात विविध प्रकारच्या, परंतु या भजन कीर्तन याच्या देखील स्पर्धा व्हायला पाहिजे, त्यांना देखील प्रोत्साहन मिळायला पाहिजे, त्यांना बल मिळायला पाहिजे, त्यांना हिंमत दिली पाहिजे. आणि ह्या स्पर्धेमध्ये अधिक ते अधिक स्पर्धक या ठिकाणी मंडळ यायला पाहिजे, त्यांच्यासाठी आम्ही आज या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केलं. दुसरा वर्ष आहे आणि आम्हाला आम्हाला आनंद आहे की ह्या वर्षी आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम राबवला, हा उपक्रम राबवला. असा रिझल्ट या तिन्ही लाईनवरच्या भजन मंडळाने दिलेला आहे. आमचे सर्व जे काही सहकारी आहेत, जे सर्व आयोजक आहेत, त्यांचे मनापूर्वक अभिनंदन करतोय की खरंच विविध प्रकारच्या स्पर्धा घेतल्या पाहिजे, परंतु रामनामाच्या, हरिनामाच्या, कीर्तनाच्या, भक्तीच्या ह्या सुद्धा स्पर्धा महत्वाच्या आहेत. कारण ह्या विश्वाला शांती देणं, या विश्वाला सुरक्षा देणं या रामनामातूनच होऊ शकते, या अध्यात्म होऊ शकते, सत्संगातून होऊ शकते, या भक्तीतून आणि श्रद्धेतून होऊ शकते. हीच मोठी शक्ती आहे, हाच मोठा अँटीव्हायरस आहे जे दुःख हरण करण्यासाठी आणि माणसांना हिंमत देण्यासाठी, बल देण्यासाठी.
स्पर्धेतील भजन मंडळ प्रतिनिधींनी स्पर्धेच्या आयोजनासाठी भगत लोकप्रतिनिधींचे आभार व्यक्त केले आहेत.
हा कार्यक्रम आम्ही गेले दोन वर्ष नानांच्या माध्यमातून करतोय आणि अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आम्ही ज्या भजन स्पर्धा ज्या राबवतोय त्या भजन स्पर्धा आमच्या त्या भजन स्पर्धेच्या माध्यमातून आमच्या मध्य, हार्बर आणि पश्चिम तिन्ही रेल्वेच्या प्रवाशांना एक व्यासपीठ मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि ते अतिशय यशस्वीपणे आम्ही नानांच्या माध्यमातून हे कार्य करतोय आणि चांगला प्रतिसाद लोकांचा आहे.
नानांच्या या माध्यमातून आजची ही भक्तिशक्ती रेल्वे प्रवासी भजन स्पर्धा आज पार पडली आणि यासाठी जवळजवळ बावीस मंडळं इथं याच्यामध्ये सहभागी झाली. ह्या वर्षी दुसरं वर्ष आहे, पण याच्यातून आताचा जो प्रतिसाद आहे तो खूप भरपूर चांगला आहे आणि याच्यामध्ये खरं तर मला ऋण व्यक्त करावेसे वाटतात ते आमच्या नानांचे, कारण त्यांची ही इथली नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून ते जे आम्हाला योगदान देतात त्याच्यामुळेच अशा पद्धतीचे एवढं मोठं जे हे आहे नियोजन आहे ते आम्ही करू शकलो आणि त्याबद्दल मी सर्वांचं ऋण व्यक्त करतो.
Bureau report, Navi Mumbai network.